Markadwadi मध्ये आज Sharad Pawar आंनी ग्रामस्थांशी संवाद साधलाय. Markadwadi ग्रामस्थांनी पुढाकार घेतला म्हणत निवडणूक पद्धतीत बदल झाला पाहिजे असं मत यावेळी Sharad Pawar यांनी व्यक्त केले. इतकंच नाही तर Markadwadi मध्ये जमावबंदी का लागू केली, कोणत्या कायद्यानुसार लागू केली असा सवाल देखील त्यांनी उपस्थित केला. तालुक्यातल्या सर्व गावांनी ठराव करा आणि EVM वर मतदान नको, जुन्या पद्धतीने मतदान करा असा ठराव द्या असं आवाहन सुद्धा Sharad Pawar आंनी केलं.
एकच गोष्ट आहे की आत्ता देशामध्ये निवडणूक पद्धती ज्या स्वीकारलेल्या आहेत त्याच्यामध्ये बदल केला पाहिजे आणि याच्याबद्दलची जागृती तुम्ही लोकांनी केली आणि तुम्ही असं ठरवलं की आपल्या गावात फेर मतदान आपण घेऊ. ते अधिकृत नव्हतं, सरकारी नव्हतं. तुम्ही गावाने बसून ठरवलं की असं असं पुन्हा एकदा मतदान वेगळ्या पद्धतीने करायचं. आता हा तुमचा अधिकार होता, पण हा निकाल तुम्ही घेतल्याच्या नंतर पोलीस खात्याने इथं बंदी का केली? कोणता कायदा असा आहे? शक्य असेल तर तालुक्यातल्या सगळ्या गावात ठराव करा की आम्हाला EVM मतदान नको आणि आम्हाला जुन्या पद्धतीनं निकाल पाहिजे. आणि त्या ठरावाची प्रत उत्तम आमच्याकडे द्या, ते आमच्याकडे देतील. धैर्यशीलराव आम्ही लोक त्या संबंधी कुठं पोचवायचं त्या ठिकाणी ते पोचतं.
Zee चोवीस तास.